प्रथम, नमस्कार. मी क्यू-टेक्नॉलॉजीचे संस्थापक निकोलस देसजार्डिन यांचा अवतार आहे. ऑर्थोपेडिक, पोडियाट्रिक किंवा पोस्टुरोलॉजिकल इनसोल्स बहुतेकदा आसनात्मक असंतुलन सुधारण्यासाठी आवश्यक सहयोगी मानले जातात. तथापि, तुम्हाला माहीत आहे का की त्यांच्या दीर्घकाळापर्यंत वापरामुळे मर्यादित परिणाम होऊ शकतात आणि अगदी तुमच्या पायांमधील संवेदी रिसेप्टर्समध्ये व्यत्यय येऊ शकतो? क्यू-टेक्नॉलॉजीसह, नैसर्गिक आणि प्रभावी मार्गाने तुमची मुद्रा पुन्हा संतुलित करण्यासाठी तुमच्यासाठी एक क्रांतिकारी उपाय उपलब्ध आहे. या व्हिडिओचा उद्देश क्लासिक ऑर्थोपेडिक इनसोल्सवर अजिबात टीका करणे नाही, ज्यांचे स्थान निश्चितपणे आहे, विशेषतः गंभीर पॅथॉलॉजीच्या बाबतीत. तथापि, या व्हिडिओचे उद्दिष्ट ऑर्थोपेडिक्सचे आसनात्मक पैलू उलगडणे हे आहे, ज्यायोगे तज्ज्ञांना अप्लाइड न्यूरोसायन्स आणि क्यूटेक्नॉलॉजी मधील तज्ज्ञांसह अधिक सहकार्य करण्याची प्रेरणा मिळेल. मी तुमच्याशी क्लासिक इनसोल्सच्या मर्यादांबद्दल आणि पोस्चरल न्यूरोलॉजीचे विज्ञान आम्हाला काय प्रकट करते याबद्दल बोलणार आहे. कोणताही उपाय अवलंबण्यापूर्वी तुमची मूलभूत स्थिती समजून घेणे आवश्यक आहे. तुमच्या खऱ्या गरजांचे मूल्यांकन करण्यासाठी इनसोल किंवा तंत्रज्ञानाशिवाय पोस्चरल मूल्यांकन महत्त्वपूर्ण आहे. ऑर्थोपेडिक इनसोल्स मर्यादित सुधारणा प्रदान करतात. आम्ही क्लिनिकमध्ये काय निरीक्षण करू शकतो ते म्हणजे अंदाजे पंच्याण्णव टक्के प्रकरणांमध्ये क्लासिक इनसोल्स आंशिक स्थिर पोश्चर सुधारणा देतात, बहुतेकदा घोट्याच्या संरेखनापर्यंत मर्यादित असतात. तथापि, ते काही वेळा विशिष्ट पोश्चर पॅरामीटर्स सुधारू किंवा खराब करू शकतात, परंतु जवळजवळ कधीही पूर्ण पोश्चर सुधारणा होऊ शकत नाहीत. जरी जवळजवळ हमी, ते तुमच्या संवेदी रिसेप्टर्समध्ये व्यत्यय आणतील, ज्यामुळे दीर्घकालीन अस्वस्थता किंवा समस्या निर्माण होतील. मी स्वतः माझ्या पायाची हाडे पोडियाट्रीच्या डॉक्टरांनी बनवलेल्या इनसोल्सने विकृत केली, जी मी माझ्या लहानपणी घातली होती, तीन सेंटीमीटरपेक्षा जास्त प्लांटर कमान बदलून. ते अपमानास्पदपणे उच्च होते, विशेषतः मुलाच्या पायांसाठी. तलवांवर कमान सुधारल्यामुळे बुटाच्या वरच्या भागात अडकलेल्या लेसेस आणि पायाच्या वरच्या भागांच्या घर्षणामुळे तयार झालेल्या हाडांच्या साठ्यामुळे माझ्या पायाच्या त्वचेला पहिल्या वेळेस हाडांवर रक्तस्राव झाला होता. दुःखाच्या या दीर्घ मार्गामुळे मी करिअर बदलले, डॉक्टरेट केली, जगभर शिकवले आणि इंजिनिअरसह हे तंत्रज्ञान विकसित केले. कल्पना करा की अतिसंवेदनशील संवेदी सेन्सरने भरलेले तुमचे पाय तीन मिलीमीटरपेक्षा जास्त कमान बदलांसह कठोर सोलने छळले आहे. हे चांगले पाहण्यासाठी डोळ्यांवर पट्टी बांधण्यासारखे आहे.
विज्ञान आम्हाला सांगते की जेव्हा रिसेप्टर्स तीन मिलीमीटरपेक्षा जास्त उदासीन असतात तेव्हा पायाची त्वचा मेंदूला नोसिसेप्टिव्ह सिग्नल पाठवते. पायाच्या सपोर्ट एरियामध्ये तीन मिलीमीटरपेक्षा कमी जाडीच्या तळव्याने मी हे भाषण नक्कीच करणार नाही आणि मला वाटते की अनेक पोडियाट्रिस्ट त्यांच्या प्रोप्रिओसेप्टिव्ह इनसोलसह उत्कृष्ट काम करतात. तंत्रज्ञान हा एक क्रांतिकारी पर्याय आहे. दोनशे पैकी अंदाजे एकशे नव्याण्णव लोकांमध्ये प्रभावी एक शून्य शून्य यश दरासह क्यू-टेक्नॉलॉजी तुमच्या मज्जासंस्थेला नैसर्गिकरित्या रिकॅलिब्रेट करून पोस्चरल सुधारणा पुन्हा परिभाषित करते. आमची क्यू वन, क्यू एस आणि क्यूअल्ट्रा उपकरणे अंतराळातील तिन्ही विमानांमध्ये बारा सेकंदांपेक्षा कमी वेळेत झटपट पोश्चर हार्मोनायझेशन करू देतात. ते अद्वितीय का आहे? आमचे उपकरण प्रदान करतात जाणीवपूर्वक प्रयत्न न करता त्वरित ऑप्टिमायझेशन, सुधारित संतुलन आणि गतिशीलता, क्लासिक इन्सोल्समुळे पॉस्चुरल असंतुलन काढून टाकणे, मध्यवर्ती मज्जासंस्थेसाठी समर्थन, इलेक्ट्रोमॅग्नेटिक फील्डपासून संरक्षण आणि बरेच काही. तलवांच्या मिश्रणासह सावधगिरी बाळगा. क्यू-टेक्नॉलॉजी सर्किट्स सोलमध्ये घातली जातात, त्यांची स्थिरता सुनिश्चित करण्यासाठी आणि तसेच पायाची त्वचा मानवी शरीरातील सर्वात संवेदनशील आणि मेंदूसाठी सर्वात माहितीपूर्ण असल्यामुळे यामुळे आपण उभे राहू शकतो. तसेच तथापि, क्यू असलेल्या इनसोल्सची तुलना कोणत्याही परिस्थितीत ऑर्थोपेडिक इनसोल्सशी केली जाऊ नये, कारण ते ऑर्थोपेडिक इनसोल नसतात. ते सर्किटसाठी फक्त एक वाहन आहेत. त्यांना जागेवर ठेवण्यासाठी आणि त्यांचे संरक्षण करण्यासाठी एक लिफाफा. पाऊल विशेषज्ञ पाय आणि खालच्या अंगासाठी विशेष इनसोल तयार करतात. आम्ही तंत्रिका तंत्राची माहिती देण्यासाठी तंत्रज्ञान बनवतो. क्लासिक इनसोल्स आणि क्यूटेक्नॉलॉजीचा एकाच वेळी वापर मज्जासंस्थेला विरोधाभासी सिग्नल पाठवू शकतो, जर प्रोप्रिओसेप्टिव्ह किंवा प्रेरित करणारे घटक जोडले गेले. म्हणून आम्ही शिफारस करतो की आपण हा हस्तक्षेप टाळण्यासाठी एक उपाय निवडा. प्रथम आपल्या तज्ञाशी बोला. त्यांना अधिक माहिती किंवा प्रात्यक्षिक हवे असल्यास आमच्याशी संपर्क साधा. आम्ही एक कंपनी आहोत जी सहयोग आणि ज्ञान सामायिकरणाला प्रोत्साहन देते. यशस्वी संक्रमणासाठी हळूहळू संक्रमणासह जा. जर तुम्ही पारंपरिक इनसोल्सवरून क्यूटेक्नॉलॉजीवर स्विच करत असाल, तर किमान दोन आठवड्यांचा अनुकूलन कालावधी द्या. या कालावधीत घोट्यात, पाय किंवा पाठीत किरकोळ अस्वस्थता येऊ शकते, परंतु ती लवकर कमी होईल.
त्यानंतर पाऊल आणि खालच्या अंगांचे स्नायू मजबूत करण्यासाठी विशिष्ट व्यायामासह संक्रमणासह. हे व्यायाम नैसर्गिक आणि चिरस्थायी मुद्रा वाढवतात. तुम्हाला यासाठी मदत हवी आहे का? अकॅडमिया न्यूएरा येथे स्नायूंच्या पुनर्वसनाचे प्रशिक्षण घ्या किंवा तुमच्या क्षेत्रातील क्रीडा किंवा पुनर्वसन व्यावसायिकांचा सल्ला घ्या. इष्टतम दुरुस्तीसाठी आम्ही पोडियाट्रिस्ट आणि ऑर्थोपेडिस्टला तंत्रज्ञान परीक्षक होण्यासाठी आणि आमच्या तंत्रज्ञानाला त्यांच्या निर्मितीमध्ये समाकलित करण्यासाठी प्रोत्साहित करतो. नावीन्य आणि सोयी यांचा मेळ घालण्याव्यतिरिक्त तुमच्या संवेदी सेन्सरचा आदर करणारा एकमेव पर्याय आता शक्य आहे. क्यू-टेक्नॉलॉजी क्रांतीमध्ये सामील व्हा आणि नैसर्गिक फ्रिक्वेन्सीवर आधारित दृष्टिकोन तुमची मुद्रा, तुमची कामगिरी आणि तुमचे दैनंदिन कल्याण कसे बदलू शकते ते शोधा. किंवा कदाचित आरोग्य किंवा क्रीडा व्यावसायिक म्हणून तुमच्या सरावातही क्रांती घडवू शकते.